फायनली गाय स्वर्ग दिसला मला. दिसत नसेल कारण का ऊन नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, कशा सगळे बरे आहेत ना? पुन्हा एकदा Akash Dhumal nine eight five seven या चॅनलवरती. आजचा ब्लॉग म्हणजे असा आहे का आज आपण चाललो शिर्डीला. तर शिर्डीचा एक्सपिरियन्स घ्यायचा होता, बाबाचं दर्शन घ्यायचं होता नवीन वर्षासाठी, त्यासाठी मी चाललो आता शिर्डीला. आपले काही मेंबर आता वाशीवरून चढणार आहेत. तर सध्या आता मी इथं Uran_मधून एकटाच आहे, या बघू. फायनली आमचा अजून एक मेंबर आला आहे, रोहित भोरे. काय रोहित भोरे, काय बोलू शकता, एक्सपिरियन्स काय शिर्डीला जायचा?
बघू आता तिकडे गेल्यावरच माहिती पडेल.
बाबांचं दर्शन घेऊ, नवीन वर्ष आहे. आला आमचा. हे चल उडी मार चल. असं करू नका, रिस्की आहे. पण त्याला त्याच्या डोक्यावर डायरेक्ट सा डायरेक्ट साईबाबाचा हात आहे. काय आपण शिर्डीला चाललोय, काय बोलतो आता?
ओम साईराम, ओम साईराम.
पण काहीतरी इच्छा आहे का नाही तुझी शिर्डीला चाललास तर?
बस साई बाबा फक्त आई बाबा.
अरे काय फालतू करे रे, काय फालतू करे. पाहू शकता थोड्या थोड्याने. काय बोलतो मॅक्स, बाबांचा बुलावा आलाय.
Nice miss you too.
गायस पोचलो आम्ही दादरला. आता दादर मार्केटमधून चालतोय, बघू आता गाडी जवळ जायचं. साडे नऊची गाडी होती ती तर गेली, तर आता दहा काहीतरी अकरा पंचावन्नची आहे. बघू, बाबांचा बुलावा आलाय तर जायला तर लागेलच.
जाना तो पडेगा ही.
काय बोलते मॅक्सी, बाबांसाठी बाबांसाठी जाणार ना?
Yes बेबे, जाएगा ना.
सेकंड हँड मोबाईल वगैरे काही पाहिजे असेल ॲक्सेसरीज, दादर विजिट करा कधीही, लक्षात ठेवा.
चल चलते को चाम लो, साई का नाम लो.
ओम साईराम. क्या होलसेल मार्केट दादर, पाहू शकता एकशे एक आयटम भेटतील तुम्हाला, ते पण कमीत स्वस्तात स्वस्त.
यो इकडून शॉपिंग करतो यो.
पाहू शकता एअरपॉड्स ले रे बाय, मग कमीत कमी बघणार आहेस तर बघ ना काहीतरी. मोबाईल पाहू शकता गाईस कमी भावात. बॅग्स
आणि
दादर दरबार बघा, ढाईसो ढाईसो. सनग्लासेस. आपल्याला तर काय घ्यायचं नाही कारण की आम्हाला खूप उशीर झालाय म्हणून मी चालतोय, पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला.
मोबाईल पाहिजे तसे तुम्हाला भेटतील, आयफोन वगैरे सगळ्या गोष्टी अवेलेबल.
आता किती,
हे चल चल.
आता दादर स्टेशनला पोहोचलो, दादर स्टेशनला.
इथं ज्यूस पण आहे.
हा, ट्रेन.
दादर स्टेशन पहिली व्हिजिट झाली आमची. रोहित भाई, काय स्टेशनचा काय रेल्वेचा काय?
बघू आता विचारू काय होतं काय नाही.
चालेल चालेल, चल बाय. पहिला लय उशीर झालाय आपल्याला. तिकीट काउंटर असेल ना पुढं कुठेतरी? आता ऑनलाईन तिकीट काढूया का? नाही नाही, चालू असेल. तिकीट कसे बंद करतील? तिकीट भेटले आम्हाला आमच्या. आम्ही चाललो, पूर्ण गाडी खाली आहे. बोला ओम साईराम. बाबाच्या दरबारात पोचलोय, <clears throat> पाहू शकता. हे काय डायरेक्ट दर्शन भेटून जाईल का?
डायरेक्ट दर्शन एवढी गर्दी नाही राहत, एक तासात होऊन जाईल. डायरेक्ट दर्शन करतात दोनशे रुपये माणसाची लागणार दादा.
काय दादा, काय नवीन नवीन नाही येतो मी, नवीन नाही येतो, काहीतरी बघा.
अहो दोनशे रुपये मंदिरात जाते ते पैसे, त्याची तुम्हाला पावती भेटते दादा. थोडी आमचं आहे भाऊ.
असं आहे काय? फायनली गाय स्वर्ग दिसला मला, पाहू शकता द्वारका माय. काय बोलतो गण्या भाय, कुठं आहेस कुठं?
तरी बाय.
अतिशय सुंदर अशी प्रतिमा काय बघू शकता साईबाबाची. कारण दिसत का नाही कारण माहित आहे, ऊन खूप आहे त्यामुळे.
भरपूर आहे,
हा ना,
तुम्ही ऍडजस्ट करून घ्यावे.
संत स्वरूपाय नमः. श्री साई देवाय.
बाबांची पालखी घेऊन जाताना असं दाखवलंय प्रतिम प्रतिबिंब काय मूर्ती.
आम्हाला पण घ्यायचे प्रसाद आणि ते फोटो वगैरे आपण नंतर घेऊ हा, दर्शन वगैरे झाल्यानंतर.
हा, घेऊ ना नंतर.
काही क्षणातच जाऊ आता भेटीला बाबाच्या. गुलाब घेतलाय, साई प्रसाद भोजन, तर प्रसादीचा लाभ घेतला. तर इथेच आपल्याला प्रसाद वगैरे पाहिजे असेल, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. <clears throat> ठीक आहे.
सॉरी गाईज, आतमधला काय मी एवढं दाखवू नाही शकलो, कारण काय मंदिरात मोबाईल अलाउड नव्हता आणि इथे सुद्धा मोबाईल अलाउड नव्हता, कारण की इथे शिवाजी महाराजांच्या तलवारी वगैरे होत्या, त्यामुळे जेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, बघू शकता काय.
प्रसादीचा लाभ घेतो ना, तिथेच कुठेतरी असा नियर बाय आहे शिवाजी महाराजांचा हा म्युझियम आहे. तर तुम्ही नक्की एकदा विजिट करा. खूप असे अतिशय भारी भारी असे तलवारी पाहायला भेटतील आपल्याला. ओके, या. ओके, आता शीट आमचे आल्या, आता आम्ही निघलो. तर हे दोघं झोपले. रोहित वाटतं, रोहित कसं वाटतंय आता आपण आपण चाललो तर?
आता भाई मनाला तर लय दुःख वाटतंय, वाईट वाटतंय.
वाईट वाटतंय ना, आपण इथनं चाललोय, आपण आता एवढा एन्जॉय केला आज, अख्खा दिवस गेला.
हा, पण घरी पण जाणं कर्तव्यच आहे.
हा गो मॅक्स,
रिअली साईबाबाच्या दरबार मधून चाललोय.
हा,
रिअली यार, एकदम खूप खूप हर्ट वाटतंय.
कारण की मजा आपण जेवढी आज एन्जॉय केला, आज आज आपण किती दिवसानंतर भेटलो, मजा केली, मस्ती केली, खूप धमाल केला.
आज जेवढी एन्जॉय केली.
पण आज आपल्याला थोडासा वाईट होतोय, नर्वस फील होतोय.
हो, खरी गोष्ट आहे. वाईट.
ठीक आहे, जर कधी बाबांचा परत बोलावा आला तर आपण येऊ, परत एकदा येऊ.
येऊ.
आपले काही विशेष असतील तर पूर्ण झाले असेल तर पुन्हा एकदा आपण विजिट करू.
ओके ओके.
काय बोलतो भाऊ? चल, ओम साईराम.
लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
ओके, चला.